राशीभविष्य आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रविवार. मेष, आज उत्साह वाढलेला असेल, अपूर्ण कामे पूर्ण होतील, कुटुंबासोबत वेळ घालवाल. वृषभ, आर्थिक स्थिती सुधारेल, नवीन संधी मिळू शकते, खर्चावर थोडे नियंत्रण ठेवा. मिथुन, मन अस्थिर राहू शकते, महत्त्वाचे निर्णय पुढे ढकला, विश्रांती घ्या. कर्क, कुटुंबातील वातावरण आनंदी राहील, भावनिक आधार मिळेल, आरोग्य ठीक राहील. सिंह, आत्मविश्वास वाढेल, मानसन्मान मिळेल, सर्जनशील कामांसाठी उत्तम दिवस आहे. कन्या, कामाचा ताण जाणवेल, संयम ठेवा, खर्चाचे नियोजन करा. तूळ, नातेसंबंध सुधारतील, मित्रांची मदत मिळेल, दिवस अनुकूल राहील. वृश्चिक, आर्थिक व्यवहार जपून करा, गुप्त शत्रूंपासून सावध रहा, ध्यान लाभदायक. धनु, भाग्याची साथ मिळेल, प्रवास व शिक्षणासाठी चांगला दिवस असेल. मकर, जबाबदाऱ्या वाढतील, मेहनतीचे फळ मिळेल, वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. कुंभ, नवीन कल्पना यशस्वी ठरतील, उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. मीन, आध्यात्मिक ओढ वाढेल, मनास शांती मिळेल, देवपूजा लाभदायक ठरेल. तर आजचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.